आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेबाबत. तुमच्या ओळखीत जर कोणी बेघर, अनाथ व निराधार मुलं मुली असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ त्यांच्या जीवनाला एक नवीन मार्ग मिळवून देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे ही योजना. महाराष्ट्र सरकारची क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना ही जी मुलं अनाथ, निराधार व बेघर आहेत व ज्यांचे वय हे 18 वर्षाच्या आत आहे त्यांच्यासाठी अतिशय लाभदायक आहे. या योजनेअंतर्गत या मुलांना एक नवीन कुटुंब उपलब्ध करून देण्यात येते व या कौटुंबिक वातावरणात त्यांचे संगोपन व त्यांचा विकास घडवण्यासाठीचे मुख्य उद्दिष्ट समोर ठेवून काम केले जाते. या योजनेच्या अंतर्गत या मुलांना त्यांच्या वयाचे 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये सरकारकडून रुपये 2250ची आर्थिक मदत देखील करण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या अथवा तालुक्याच्या महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज दाखल करावा लागतो. या योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे म्हणजे विद्यार्थ्याच्या शाळेतील बोनाफाईड प्रमाणपत्र, आई-वडिलांच्या मृत्यूचे प्रमाणपत्र, विद्यार्थी व पालकांचा आधार कार्ड, संगोपन करणाऱ्या पालकांचा फिटनेस प्रमाणपत्र, संगोपन करणाऱ्या पालकांचे हमीपत्र, उत्पन्नाचा दाखला, बालकाचा जन्माचा दाखला, बालकाचे बँक अकाउंटचे पासबुकचे झेरॉक्स, पासपोर्ट साईजचा फोटो, रहिवासी दाखला. मित्रांनो, आज आपण जाणून घेतली आहे महाराष्ट्र सरकारच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेबाबतची माहिती. मी प्रगती कराड, बातमी टीव्हीच्या योजना दूत या कार्यक्रमाअंतर्गत आपल्यासाठी अशाच महाराष्ट्र सरकारच्या नवनवीन योजनेची माहिती घेऊन येणार आहे. तरी या योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनांची माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.